श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच 26 ऑगस्टला आहे कृष्ण जन्माष्टमी. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर कृष्णाच्या स्वरूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी सोमवार 26 ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधिपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर ह्या जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे 26 ऑगस्टला रात्री 12 वाजून 12:45 पर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या 45 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. आणि अष्टमीची जो तिथी आहे तर त्याचा प्रारंभ जो आहे तर तो 26 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे आणि 27 ऑगस्टला पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. दहीहंडी म्हणजेच गोपालकाला हा 27 ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाणार आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ जो आहे तर तो 26 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीची जी काही वेळ आहे तर त्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण किंवा त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांचं पूजन हे द्वारका, मथुरा त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये केलं जातं. कृष्ण जन्माष्टमी निमित्त भाविक दिवसभर उपवास करतात. संपूर्ण दिवस परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी समर्पित आहे आणि उपवास मध्यरात्री संपतो, जी भगवान श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ मानली जाते. दिवसभर भक्त भक्तिभावाने आणि समर्पणाने परमेश्वराचे नामस्मरण करतात. बरीच भक्तिगीते सुद्धा गायली जातात. विशेषतः कृष्ण मंदिरामध्ये कृष्णाची जीवनकथा आणि त्यांच्या विविध लीला पुन्हा सांगणारी विस्तृत जी गोष्टी आहे तर त्याही सादर केल्या जातात. कृष्ण आणि त्यांच्या गोपिकांची वेशभूषा केली जाते. मुले रासलीला करतात. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं, आंघोळ करून शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायचे असतात. रात्री पूजेची तयारी करण्यासाठी तुम्ही श्रीकृष्णाचा पाळणा किंवा पाळणा सजवून ठेवायचा असतो. मंदिराची स्वच्छता करून ठेवायची असते, गंगाजल वापरायचं असतं. पूजा सुरू करण्यासाठी ध्यान करायचं असतं. श्रीकृष्णाची मूर्ती आदरपूर्वक पाळण्यामध्ये ठेवायची असते. जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही लाकडी चौकी देखील तयार करू शकता. तेही नसेल तर फुलांमध्ये श्रीकृष्णाला लपवून आणि त्याच्यानंतर 12 वाजता ती फुलं त्यांच्यावरची काढून त्यांचं पूजन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जल अर्पण करायचं असतं आणि त्याचबरोबर परमेश्वराला पाणी अर्पण करून नंतर ते पाणी आपण स्वतः प्यायचं असतं.
प्रभूचा स्नान सोहळा पार पाडण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये दूध, दही, मध, तूप आणि गंगाजलचे हे जे घटक आहेत तर ते एकत्र करायचे. 5 घटक एकत्र करायचे असतात. त्याच्यामध्ये तुम्ही पंजिरी तयार करू शकता आणि मूर्तीला तुम्ही नवीन कपडे आणि त्याचबरोबर मुकुट वगैरे शृंगार घालून सजवू शकतात. पवित्र जानवे तुम्हाला देवाला अर्पण करायचे असतात. त्यावरती तुम्हाला चंदन लावायचं असतं. मुकुट, दागिने, मोरपिंग पंख, बासुरी मूर्तीला तुम्हाला सजवायचं असतं. अशा पद्धतीने देवाला तुम्हाला फुले आणि तुळशीची पानं अर्पण करायची असतात. अगरबत्ती, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा असतो. परमेश्वराला भोगासाठी तुम्ही लोणी किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये पंजिरी अर्पण करू शकता, खडीसाखर अर्पण करू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही देवाला नारळही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची साध्या आणि सोप्या पद्धतीत पूजा करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आता प्रत्येकाला वाटतं की माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये प्रवेश करावा आणि त्याचबरोबर घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जावं, पैशाला पैसा लागावा. काही घरांमध्ये अशी परिस्थिती असते ना की 100 रुपये कमवले की आपण 200 रुपये खर्च करून बसतो. अशी जर परिस्थिती असेल तर उद्या कृष्ण जन्माष्टमी आणि श्रावणातील चौथ्या सोमवारी हा एक उपाय करून बघा. नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की घरातील आजारपण, दारिद्र्य, दुःख जे काही तुमच्या वाटेला आलेलं आहे तर ते सर्व दूर होईल. फक्त कोणताही उपाय ज्यावेळेस आपण करतो त्यावरती आपली श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये सातत्य असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला सकाळी 8च्या आत करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी एक तुम्हाला पांढरी रुई जी असते, सर्वांनाच माहीत आहे, पांढऱ्या रुईला आपण देवरुई म्हणत असतो. त्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. तर ह्या पांढऱ्या रुईचं एक पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. उद्या सकाळी तुम्हाला आणणं शक्य नसेल तर आज तुम्ही आणून ठेवलं तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, ह्या रुईच्या पानावरती तुम्हाला लाल स्केच पेनने किंवा लाल कोणताही पेन असू द्या, त्याने तुमच्या जीवनामध्ये जे काही अडचणी चालू आहे, मग पैशांच्या संबंधित अडचणी असेल तर मग तुम्हाला दारिद्र्य लिहायचं आहे, आजारपण असेल तर आजारपण लिहायचं आहे किंवा संकटे असेल तर संकट लिहायचं आहे. असं जे काही तुमच्या मनामध्ये चालू आहे तर ज्या काही संकटांना तुम्ही सामोरे जाताय तर तो नकारात्मक शब्द तुम्हाला त्या पानावरती लिहायचा आहे. कारण आपल्याला ती नकारात्मकता जी आहे तर ती जाळून टाकायची आहे. त्याच्यासाठी नकारात्मक शब्द त्यावरती लिहून त्याच्यानंतर एक प्लेटमध्ये खाली कापूर टाकायचा, त्यावरती हे पान ठेवायचं आणि त्या पानावरती परत वरनं कापूर टाकायचा आणि घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर हे जे पान आहे तर ते नकारात्मकता जाळून टाकण्यासाठी तो कापूर आपल्याला जाळायचा आहे. आणि कापूर जाळल्यानंतर जे काही कापूर आहे जळेन तेवढा जळून द्यायचा. त्याच्यानंतर मग बाकीचं जे काही पान उरलेलं असेल तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या जीवनातली जे काही दोष आहेत तर ते दूर करायचे आहे. तर तुम्हाला समजलेलंच असेल की त्यामध्ये आपल्याला आपल्या आजूबाजूची नकारात्मकता दूर करण्यासाठी जी काही अडचणी तुम्हाला येत आहे तर त्या अडचणी तुम्हाला त्या पानावरती लिहायच्या आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला सकाळी 8च्या आत करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.